किती वेळ झाला?
आता पंधरा मिनिटं झाली.
पंधरा मिनिटापूर्वी.
हा, इथून नेला का, इथून आंब्यापासून नेला.
कुठं गेला बिबट्या घेऊन?
या उसात गेला इथं.
उसात आहे?
हा.
एकच नेले?
एक नेला, दोन वर्ष बोकड्याला अठरा एकोणीस हजार रुपयाला गेला असता.
एवढा मोठा होता?
हा. हे का आमच्या समोर नेलाय.
तुमच्या समोर?
आता हे दुसरा बोकड्या आणि त्याचा जोड होता, दोघांची दोघ सारखी जोड होती. पुढे बसला आणि तो दुसरा मोठा हा बसलाय का, एवढा होता का?
खाली बसलाय तो?
हा का तेवढा.
बापरे, बराच मोठा आहे तो.
हा ना.
अरे बाबा, मग पळाला, आंब्यापासून ओढला. भाकर खात होता इथं.
तेव्हा ते जेवायला बसलो, सकाळी धरणं भाकर नाही खाली. मला आता तीन वाजल्यात, मग म्हणलं भाकर खावा दोन चार घास, म्हणून फक्त जेवायला खाली बसलो. तर तेवढ्या शिर्डीचा आवाज आला वराड्याला. वराड्याला आवाज आला म्हणून पळत खाली गेलो तर डायरेक्ट मोठा बोकड्याचा धरून खाली उसात ओढून नेला.
मोठा आहे का बिबट्या?
मोठा बिबटे.
पळाला मग माझी आज कसं जनावर माणसं?
आरडा ओरडा किलो काय आहे?
मस्त आरडा वारडा केला, पण एवढा बोकड्या होता का एवढा.
तोंडात घासत मारा मग आम्ही पळतच गेलो की काय?
हा, इतका मोठा, बापरे.
हा.
म्हणजे एस साईजचा होता.
हा.
काय झालं नेमकी सांगा, काय झालं, कधी झालं ही घटना?
हा? आता आता इतकेच राहत आता आता इतकेच राहत.
पंधरा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं.
बस तेवढा तेवढा डबा उघडा होता सगळं त्याला.
म्हणजे मो- एकदम मोठा होता.
हा, एकदम मोठा काय दोन वर्षाचा.
हा, हे का ह्या बोकड्या, या इकडे बोकड्या असा एवढा.
आता इथं किती दिवसापासून तुम्ही मेंढरा बसवली?
आता गाडीभर बसवली तिकडून पाच चार वाजले भाकर खायला होत्या ना.
इथं जरा कांदा काढल्यात ना इथं पलीकड, तेव्हा ती कांद्याची पाच चाऱ्यासाठी आणली, तेव्हा बसवली गडी भर इथं सावलीला.
बिबट्या कुठून आला? उसातून. मेंढर घेऊन परत खाली पळाला का?
हा ना, बकरी ते- ते-
कुठे? इथं पलीकडे ऊस आहे नाही का?
आता पळाला तर तिकडे गेलं गेलं.
हा,
काय बा?
कोण आहे?
हा ना,
हा. काय इथून पळालं? अरे बांधाला इथून गेलं, आता पळालं, आता खाली पळालं.
खाली ऊसामध्ये गेला.
हा, उसात गेलं. नाही मोठं रे बाबा काय
मित्रांनो, हे वडच गाव आहे. मेंढपाळ इथं खरं तर त्यांनी मेंढपाळांनी आपला तांडा बसवला होता. आता ही दुपारची एक साधारणतः साडेतीनची वेळ आहे आणि दुपारी साडेतीन वाजता त्यांच्या डोळ्यासमोरून त्यांचं मेंढरू तिथं मेंढरं बसवलीत, तिथनं मेंढरू उचललं.
तुला आता इथं जनावर आलं, इथून पळालं घेऊन.
खरं तर हा सगळा डोंगराचा भाग आहे वडदच्या अगदी वरचा.
शो फारले रे, घाबरलं
हे त्यांचं कुत्रं होतं, पण त्याचं कुत्रं सुद्धा कुत्रं सुद्धा घाबरलं.
कुत्रा लय घाबरला, कुत्रा वर पळून गेला आमचं.
अजूनही बेधरलेल्या अवस्थेत आहे त्यांचं कुत्रू. मेंढराला घेतल्यानंतर बिबट्या ह्याच बांधावून काही हा जो ऊस दिसतोय त्या ऊसामध्ये कुठेतरी पळून गेला.
काय ऊसात गेलं खाली.
नाही, इथंच जवळ आहे हो का, इथं आहे, झाड इथंच आहे, इथंच इथंच आहे, कुठं लांब नाही गेलो.
हे काय इथं खाली वाचत होता मगाची ऊस. बरं आम्ही गेलो म्हणलं आपल्या दावण म्हणून पळालो आम्ही वर.
का नाही गेलो का आता त्याच्या तोंडात जा ब- बकरू आहे ना,
हा ना.
हा,
आणि ते तर पाहिलं तर ते आमच्या धावणार नाही का आपल्या शंभर. त्याच्यामुळे इथं इथं हो का झाडाखाली,
आता ह्या ऊसात आहे का खालच्या ऊसात आहे?
खाल्ल्या ऊसात या खाली होय, उठा ऊस.
इथं इथं झाडापाशी इथं
हे जे समोर झाड
हा
आपला आवाज
दिसतंय
हा, याच्या मोर समोर.
हो का, आपला आवाज सुद्धा त्याला जात असणार आहे.
या झाडाखाली का?
हा, या झाडाखाली इथं तिथं जा, त्याच्या कसं बकरू त्या बकरू त्याच्या खाली आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यात
हा, झाडाच्या खाली ऊस आहे ना.
अं, म्हणजे त्यांचं अजून म्हणणं असं आहे की हे जे समोर झाड दिसतंय या झाडाच्या खाली त्यांना आवाज येत होता.
सोडवाय तर. समोरच्या झाडाच्या खाली बिबट्या आहे. अंग तिथं आता जर आपण गेलो ना ते धावण नाही तर तिथं आता गेलो असतो बरं.
त्याच्या झाडाखाली तिथे आवाज येत होता का?
हा तिथंच आहे, तिथंच.
मग अशी आवाज येतो ना, बकरू धरल्या धरल्या आम्ही पळालो ना,
आम्ही गेलो का मी इकडून पळत इकडं
हां.
लई कुकत होतं बरं, आम्ही पळालो.
तिकडं पळत गेलो, ते डरक्या फोडायला लागलो म्हणून मी इकडं पळून आलो.
हम्म.
मग आरडा वारडा केला पण पुढं काय जायची डेअरिंग आहे ना माझी.
म्हणजे असं सरळ याच झाडाखाली गेला तो.
हो का इथं समोर आलं, इथंच आहे, इथंच आहे.
हा आई काय सरळ काय असं झाडाखाली गेलो. मग आम्ही घाबरलो ना, पुरी आमच्या दोन पळून गेल्या खाली तिथं.
ते डरक्या फोडायला लागलं म्हणून पाठीमागं फिरलो, म्हणलं कसं आहे आपल्या धावण ते आता.
हम्म, हम्म, हम्म,
गे मोठं भुका नेलं बाबो, काय डोळं बिंगलं बंद केलं. सारे रामकृष्ण हते देवा कुठं रे बाबा.
म्हणजे ते व्यापाऱ्यांना दाखवलं होतं, ते ईदीवाले लोक घेतात ना त्यांना दाखवलं होतं.
हम्म. हम्म.
तर त्यांना आम्ही तेवीस हजार रुपये किंमत सांगितले, त्यांनी एकोणीस हजार रुपयाला मागितलं होतं.
तेच बकरू.
हा म्हणजे असे तीन होते, मग एक एक एकोणीस हजाराला एक एक मागितला होता आणि आम्ही तेवीस हजार रुपये सांगितलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आमच्या डोक्यात एकवीस पर्यंत हा देऊन टाकावं.
हा कुठेतरी मध्ये आपलं हे करून देऊन टाकावं.
तर ते म्हणले बघू दोन दिवसांनी तुम्हाला फोन करतो. आम्ही म्हणलं चालतंय, दोन दिवसांनी तेवढं दोन रुपये वाढलं तर वाढून भेटतील म्हणून हा ते ठेवलं.
हम्म. वाढते. हां, त्या अपेक्षेने तुम्ही ठेवलं होतं.
त्याच्यामधलं एक नेला बाबा
आपला ईदीच्या टायमाला इकडं आम्ही आता काय असं म्हणजे मागितलं आम्ही नाही गेलो.
हम्म, हम्म, हम्म.
ईदीला ओळखतो आम्ही काय इथून घेऊन पळालो.
हा, म्हणजे आता त्यांचं म्हणणं आहे की रमजान ईद आलेली आहे समोर, त्या दृष्टीने त्यांनी काही बोकडांचा व्यवहार देखील केला होता. त्यात आता हे जे बोकड घेऊन गेलं ते देखील त्याचा देखील व्यवहार होता. कितीला त्यांनी मागितलं होतं? तेवीस हजाराला.
ना आम्ही तेवीस हजार रुपये सांगितलं आणि त्यांनी एकोणीसला मागितलं.
ओके, एकोणीसला मागितलं, म्हणजे सौदा कुठेतरी वीस एकवीसच्या आसपास तुटला देखील असता.
हा
आता ह्यांचं जर पाहिलं आपण तर वीस एकवीस हजाराचं नुकसान प्राथमिकदृष्ट्या दिसतं या ठिकाणी. शासनाने या सगळ्या बाबीची गंभीर दखल घ्यावी आणि हे जे काही मेंढपाळ आहे यांना खरं सुरक्षा देणं गरजेचं आहे.
शो का जनावर पहिले नाही लय बिली बाबा मी रे दादा.
तुम्हाला तुम्हाला टेंट दिलाय का वन खात्याने?
हो टेंट दिला दिला
त्यान दिला ना, त्यान दिलं
टेंट
ते हेलोजन पण दिलंय.
आम्हाला, ते हेलजन दिलंय.
त्याचा वापर करता ना तुम्ही?
हो हो रोज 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 वापर करतो.
हा ना, ती काय जाऊन बघा वाडे वापर आहे आपल्या गावठाणाच्या तिथं बस आहे आम्ही.
आहे ना?
हा
तिथं वडदच्या कडेला बसायला आहे, पण रोज वापर करतो.
हम्म. हम्म.
पण असं रानामध्ये दिवस आहे का हे आता स्व
हम्म.
आला ती काय पटांगणाला
ऐकणार नाही.
हम्म.
आता आज नेलं ना
बकर ती काय.
हम्म.
उद्या पण दिवसा ते शंभर टक्के येणार बकराच्या आवाजावर कुठं पण.
अटॅक करणार नाही वन खात्याला.